खाते का?
खातंय आता ते.
त्याला अजून कळणार नाही, पित वासरू हे. नाही खायला लागलं की जुळल, चांगलं वासरू आहे. वासरू उभं कसं राहते?
कुठली खाली आहे.
बस मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नाद खिल्लार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता एकोणीस तारखेला शुक्रवारी अं, आपण लाईव्ह बेंदूर दाखवला. निलेश भैया भोसले यांच्या नियोजन केलं होतं त्यांनी, अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिला. आणि बेंदूर झाल्यानंतर आमचे मित्र अं, सुरेश अं, म्हातेकर यांच्या घरी आलो. त्यांना आता एक अं, दोन दिवसापूर्वी बेंदूर झाल्यानंतर अतिशय चांगला जातीवंत खोंडा आणलाय. तर बेंदूर झाल्यानंतर का आणला यासाठी आपण आधी की काय आता नक्की बेंदूर झाल्यानंतर नवीन खरेदी.
नमस्कार, माझं नाव सुरेश म्हातेकर. बेंद्राला घ्यायचा होता खोंड, खोंड काय भेटला नाही.
हा, भेटलाच नाही.
पण बघता बघता यांचे प्रत्येकाकडे बैल आहे, का आपल्यात पण एखादा पाहिजेच म्हणून म्हणलं आता काय झालं तरी बगाडाला नाही तर बेंद्राला बैल हे घ्यायचा, पण बेंद्राला काय जमलं नाही.
बर. घ्या. बर.
मग आता म्हणलं बेंदूर झाल्यावर आमचा बंधू गेला होता दत्तू शिंदे कडे, तो आमचा जोडीदारच.
हा. हा. बर.
तो म्हणला काय पण करून वासरू चांगले आपलं बघा ये.
बर.
बंधुराज बघा गेला, तिथे लय जण होती, सगळी मागे होती, पण आमचा बंधुराज काय बोलला नाही बाबा आपल्या ठेव म्हणून.
हा.
सगळे गेले की म्हणला ठेव आपल्याला वासरू.
बर. मग आपण घेतलं.
बरं म्हणलं, बरं म्हणलं. तो म्हणला ठेवतो वासरू. त्याला म्हणलं किंमत सांग बाबा. नाही म्हणला जोडीदार असू दे, ने तू.
हा.
ने नाही तसं नाही म्हणलं नाव काढ.
मग ठरलं तुमचं वासरू आणायचं, मग कधी आणलं वासरू काय?
मी त्याच दिवशी म्हणलं आता काय नाही, आता घरी काय बेंदूर झालं की लगेच दुसऱ्या दिवशी आपण वासरू घेतलं आणि आणलं की कार्तिक गायकवाडला फोन केला, म्हणलं वासरू घेतले.
बेंदूर झाल्यावर दुसऱ्या दिवशी आणलं. बर. हा.
मग तो खुश झाला का आपल्या जोडीदारानं फोन घेतले, चला म्हणलं.
वासरू. हा.
मग त्याचा भाऊ बी सगळी आली, सगळे आली की मग गुलाल बिलाल टाकत मी घरी असतो, पण ह्यांनाच गुलाल बिलाल पाण्याने हे सगळं ओके केलं आणि त्यांनाच आणलं.
आणि आणलं इकडे.
मी घरी होतो, ती म्हणले चला आता सुरेशने वासरू घेतले, आता चला जागा पोचच करायची त्याचं वासरू. ती पण खुश झाली, बा जोडीदाराने घेतलं वासरू.
लय दिवसापासून चाललं होतं आपल्या ते एक दावणीला पाहिजे. अजून एक असं खिलार गाय घेणार आहे मी.
बर, बघितली की कुठं काय पाहिलं
बै गाय बघितली, गावात गाय बघितली या.
बर,
आता डोक्यात आहे ती गाय आणायचीच.
आणायची आपल्याला. मग आता सध्या ही वासरू बेंद्राच्या अगोदर आणायचा प्रयत्न लय चालला होता, मग वासरू भेटलं नाही. किती वासरू आतापर्यंत बघितली? वासरूच घ्यायचं होतं का बैल घ्यायचं काय नक्की काय?
बैल पण बैल पण घ्यायचं, आता वासरू पण घ्यायचं होतं.
बर,
पण वासरू बघितलं बघितलं मनात बसलं, म्हणजे काय झालं ते आता वासरू घ्यायचंच आहे.
मग हा, मग ही पसंत पडलं तुम्हाला.
लय आपण वासरू बघितली आपण, हे पसंत पडलं आणि घेतलं वासरू.
मग ह्याच्या अगोदर किती बाजारावर बिजारावर गेलता का?
बाजारा ह्याच्या पाचवड ज्याच्या बाजारात गेलो, गरवा बघितले, ते डोक्यात काय बसत नव्हतं.
पण काय डोक्यात बसत
म्हणलं आता काय घ्यायचं हे वासरू जोडी.
आता ह्या वासरात असं काय बघितलं की ते तुम्हाला पसंत पडलं?
ह्या वासरात ह्या वासरात पाय बघितले आणि किती वर्षाचे ते बघितलं.
हा, आता पेतच वासरू कशाच आपल्या गायांचं.
दूध गाईंचं दूध चालू आहे.
हो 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 या आईला. हा, बस बस, एवढं राहिलं तरी बस.
तर दुसरी गोष्ट असं आहे की आपण नुसती बैलच दाखवत नाही, तर पोरांचे शिक्षण, पोरं काय करतात आणि नाद हा कशा पद्धतीने जपतात ते तुम्हाला मी सांगणार आहे. आता त्यांचं शिक्षण काय झालंय किंवा त्यांना हा व्यवसाय चालू केलाय कशा पद्धतीने केलाय, की नुसतं पैसे म्हणून बैल आणायची किंवा पाळायची हे कुठल्याही शेतकऱ्याला जमत नाही. सर्व त्याच्या स्वकष्टात असतं. त्या शेती बघून, शाळेचं शिक्षण बघून, व्यवसाय बघून हा नाद जोपासला जातो. म्हणून तर हा नाद आतापर्यंत शेतकऱ्यांनी टिकवलेला आहे. तर त्यांच्याशी आपण बोलणार, त्यांचं शिक्षण काय झाले तुमचं?
माझं शिक्षण बी ए झालंय. बी ए झाले तिथनं मग पुण्याला गेलो. पुण्यात म्हटलं काय ना आपलं स्वतःचा व्यवसाय करायचा म्हणून आपल्या इथून गोठा टाकला.
बर
पहिले शेड हो गाय आहे आता एच एफ गाय आहेत माझ्याकडे आता.
बर, मग आता काय मग कशी सुरुवात कशी झाली? शिक्षण सोडलं का चालू आहे?
सुरुवात नाही, शिक्षण सोडलं, पुण्याला गेलो.
हा,
पुण्यात काय यश काय भेटलं नाही, पेमेंट वगैरे कमी.
बर
मग आलो इकडे गावाला. गावाला आलं की शेड टाकलं मी गुरांचं.
बर,
काय पैसे तर कमीच होतात, त्यातनं भांडवल घालत घालत हा एक गाय घेऊन हळूहळू आस्ते आस्ते सगळं उभं केलं.
हा,
आणि एकाचे दोन गाया केल्या, दोनच्या चार गाया केल्या आता मी.
बर
आता म्हणलं आता आपल्या दावणीला आता हळूहळू यश आले, प्रगती झाली आपली, आता खिलार गाय आपल्याला घ्यायची.
बर, मग आता कोण आणला?
मग खिलार गाय बघितली मी, ती डोक्यात हे घ्यायची म्हणजे घ्यायचीच ती खिलार गाय.
बर,
खिलार गाय घेता घेता म्हणलं डोक्यात पहिल्यापासून डोक्यात होतं बेंद्राला नाही तर बघायला आपला बैल पाहिजेच.
पाहिजे.
दुसऱ्याने बघितलं की आपल्या मनात हे वाटलं आपल्या जवळ एक पाहिजे.
हो,
म्हणून तिथनं झालं की दत्तू म्हणला हाय आपला खोंड बंधुराज पळते म्हणला घे. म्हणून खोंड घेऊन टाकला. मला शिंग, कान, वशिंड, पाय, पल्ला त्याचा.
हा, ते सर्व आवडलं.
म्हणलं खोंड आता मोठा होणार आहे, खोंड आपला द्यायचाच नाही, शेवटपर्यंत ठेवायचा आहे खोंड आपल्याला.
बर.
आणि मोठा करायला पुढल्या वर्षी बेंद्रा त्या छातीपर्यंत करणार ही आपली इच्छा आहे.
बरं, आता शेती किती आहे तुम्हाला? काय काय केले, काय वावरात काय काय?
शेती सोयाबीन वगैरे केले.
बर, मग आता हे जोडधंदा करत करत तुम्ही शिक्षण पुढे घेणार आहे का आता बंद करणार आहे? पुढे कामाचा प्रयत्न चाललाय तुमचा?
आता कामाचा प्रयत्न चाललाय, हे जोडधंदा.
बरं, मग हे करत करत इथं इथं जवळपास एम I D C असेल तिथे तुमचं शिक्षण.
हा, एम I D सीच आपल्या फुल प्लेसला कामाला आहे.
बर,
आपल्या ते बघत बघ आपला जोडधंदा चालू आहे.
आता तुम्ही किती जण आहे सर्व घरी काय?
आम्ही घरी दोन भाऊ, आई वडील आजी.
बर, हे सर्व बघून तुम्हाला सहकार्य कोण कोण करतं? तुम्ही वडिलांना सहकार्य करता हे करत?
आम्ही वडिलांना सहकार्य करतो, वडिलांना मम्मीला सहकार्य करतो.
हा,
त्यांच्या प्रयत्नातून एवढं यश भेटलंय.
उभं राहील. आणि काय बोलायचं का तुला असं काय जुन्या आठवणी कोणाच भीती घेतलं कोणाला त्याच्याबरोबर झोपायचं आहे नाही तर काय?
नाही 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 नाही.
हा, नाही तर परत मग त्यांचं आता चांगल्या पद्धतीनं कोणी घेतलाय आणि ते असंच चांगल्या पद्धतीनं पाळणार आहेत आणि त्यांना यश यावं, दोनशे तीन बैल व्हावीत. तर अं, काय आता मत काय आहे? खूप बैल घेतलाय तुम्ही,
आता ह्याच्यात म्हणजे खंड हा पडणारच नाही. आता कायम आजोबांचे बैल होते, वडिलांच्या कारकिर्दीत काय बैल नव्हता.
मग तुमच्या आजोबांच्याकडे बैल होते? हा,
आता आमच्या कारकिर्दीत आता कायमस्वरूपी खोंड राहणारच आहे.
होय.
हो.
बर. वासराचं बघितलं जातं तळखूर तर अतिशय चांगलं, त्याचं शेपूट गोंडा, त्याचं मागचा भाग किती उंच आहे आणि परत त्याचं बघितलं जातं ते शेपूट किती जाड आहे, ती वासरू किती पालणार नाही, त्याचा पल्ला किती. तर अशा दृष्टीने घेताना सर्वांना चांगल्या पद्धतीची वासरं घेतलेली आहेत, घेत्यात माणसं, ज्याला त्याला आपापली पारख असती. अं, शेपूट गोंडा असेल, कान असतील, डोळं असतील, वशिंड असेल, वयाच्या मानानं खोंडाला ह्या वशिंड चांगल्या पद्धतीचे आहे. आणि म्हावाळी म्हणजे तोंडाचा हा भाग जे काळसर आहे साधारण, तो अतिशय जातीवंत हे आहे, त्याची ती खूण आहे, डोळं असतील, नाक असेल. एकदा सोडा, तुम्हाला घरात सोडायचं असलं तरी पाच दहा मिनिटाचं
सगळ्यांचा फोटो काढूया की एकदा.
घ्यायचा की फोटो आणू द्या.
वरती नाही गोंड्या, वरती इकडून सोड की.
वरून सोड म्हणजे खाली
अकरा महिन्याचं वासरू आहे.
माग सर.
तीन दोन.
जाऊ नाही ती दोन्ही दोन्ही.
त्यानं नेऊन आहे घरी जायच्या.
वर वरती जाऊ दे ना, खाली वर जावं लागलं नाही वर.
येणार नाही ना परत खाली.
येतील येतील. जाऊ
नाही त्याला वर ना मग इथं मध्ये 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 आधी दोघ जण पाहिजे.
जाऊ द्या, पुढे घेऊन जा.
काय रे, इथे घातले वाटण.
नाही.
जाऊ दे कुठे.
आल्या का लागा त्याला नेलं.
मी काय म्हणतोय, खालनं दोन्ही देऊ सोडून.
जाऊ दे वर.
नाव बी ठेवलं होय.
तो डाव्यांचाच.
ए बस सोड सूर्या, बस बस बस.
तू कडनं चाल फक्त, कडनं पळ खोंडा बरं.
हातात धरून आणलं तरी चालेल, काय एवढं हे नाही.
सोड.
नको सोडाय, हर्षाला पुढे चालू दे खोंडा बरं.
गोट्याच्या असेल पळते.
ए आता नको आत घेतल्या सोडती.
मुरकी घातली ना त्याला, पण तरी बी ऐका ना.
खाली.
त्याला धरा, कुठनं तरी अडचणीत जाईल का इकडे तिकडे धरा.
ए धर तिथे, धर धर.
धरा.
गोट्यात पळाय.
आहे की त्याला बोहरकडी आहे की.
नाही, ती बांधली.
कुठे घ्यायचं? वर घ्यायचं.
माझ्या गाडीवाला.
त्याला मोकळा बांधा जरा, उघडले असं फिरून द्यायचं कशाला धरतोस?
आणले आणले ते.
ए अरे कोण लावणार आहे?
थांब थांब जरा.
तिथे दादाकडे जा, दादा बोलते, दादा बोलते.
जाऊ दे वर.
नाव बी ठेवलं होय.
तो डाव्यांचाच.
ए बस सोड सूर्या, बस बस बस.
तू कडनं चाल फक्त, कडनं पळ खोंडा बरं.
हातात धरून आणलं तरी चालेल, काय एवढं हे नाही.
सोड.
नको सोडाय, हर्षाला पुढे चालू दे खोंडा बरं.
गोट्याच्या असेल पळते.
एकदा सोडा, तुम्हाला घरात सोडायचं असलं तरी पाच दहा मिनिटाचं
सगळ्यांचा फोटो काढूया की एकदा.
घ्यायचा की फोटो आणू द्या.
वरती नाही गोंड्या वरती इकडून सोड की.
वरून सोड म्हणजे खाली.